नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आधार कौशल्य शिष्यवृत्ती योजना विद्यार्थ्यांना मिळणार पन्नास हजार रुपये रोख, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या आधार कौशल्य शिष्यवृत्ती योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने रोख रक्कम पन्नास हजार रुपये मिळतात ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आधार कौशल्य शिष्यवृत्ती योजना विद्यार्थ्यांना मिळणार पन्नास हजार रुपये रोख. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती आधार कुशल स्कॉलरशिपच्या माध्यमातून. आधार स्किल स्कॉलरशिप योजनेची अधिसूचना या ठिकाणी जारी करण्यात आली आहे. स्किल स्कॉलरशिप प्रोग्राम अंतर्गत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना रक्कम दहा हजार ते पन्नास हजार रुपयापर्यंतची शिष्यवृत्ती ही दिली जाईल. बघा पुढे, आता जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांना पैशाची पैशाची काळजी करण्याची किंवा तणाव घेण्याची गरज नाही, कारण आता आधार कौशल्य शिष्यवृत्ती कार्यक्रमाअंतर्गत या कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना रक्कम पन्नास हजाराची शिष्यवृत्ती दिली जात आहे. जर तुम्हालाही या कार्यक्रमात सहभागी होऊन या शिष्यवृत्तीचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ज्यामध्ये संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा पुढे काय कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. अपंग युवकांसाठी आधार कौशल्य शिष्यवृत्ती कार्यक्रमासाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून त्यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तेवीस जुलैपर्यंत विभागाकडून निश्चित करण्यात आली आहे. म्हणजे जे पात्र विद्यार्थिनी असतील त्यांनी तेवीस जुलैपर्यंत अर्ज सादर करावेत. बघा, एकूणच शेवटची जी तारीख आहे अर्ज करण्याची ती तेवीस जुलैपर्यंत विभागाकडून निश्चित करण्यात आलेला आहे. म्हणजे जे कोणी विद्यार्थी पात्र आहेत या कौशल्य एकूणच या कौशल्य शिष्यवृत्ती कार्यक्रमासाठी, तर त्या पात्र विद्यार्थ्यांनी येत्या तेवीस जुलैपर्यंत अर्ज सादर करावेत. ही योजना हाऊसिंग फायनान्स लिमिटेडद्वारे चालवली गेली आहे आणि या कार्यक्रमाअंतर्गत शारीरिकदृष्ट्या अक्षम असलेले विद्यार्थी हे अर्ज करू शकतात. बघा, शारीरिकदृष्ट्या अक्षम विद्यार्थी हे असे विद्यार्थी आहेत जे सध्या सामान्य प्रणालीच्या पदवी अभ्यासक्रमात शिकत आहेत, परंतु त्या विद्यार्थ्यांना मागील शैक्षणिक वर्षात किमान साठ टक्के गुण असणे आवश्यक आहे.
त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम तीन लाखापेक्षा कमी असावे. बघा, एकूणच किमान त्या विद्यार्थ्यांना म्हणजे पात्र विद्यार्थ्याला एकूणच या शैक्षणिक वर्षामध्ये म्हणजे मागील शैक्षणिक वर्षामध्ये किमान साठ टक्के गुण असणे आवश्यक आहे आणि त्याच्या कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते तीन लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे तीन लाखाच्या आत असायला पाहिजे. बघा पुढे आधार स्किल स्कॉलरशिप प्रोग्रामसाठी आवश्यक कोणकोणते कागदपत्रे महत्त्वाचे आहेत. अनिवार्य कागदपत्रे बघा, अर्जदाराचा फोटो, पासपोर्ट आकाराचा फोटो या ठिकाणी लागणार आहे. आधार कार्ड, आधार कार्डची प्रत, शैक्षणिक प्रमाणपत्र, चालू शैक्षणिक वर्षासाठी पदवीपूर्व सामान्य आणि व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये सध्याच्या नाव नोंदणीचा पुरावा, परीक्षा शुल्क, विकास शुल्क आणि प्रवेश शुल्कासह अभ्यासक्रम शुल्क भरल्याचा पुरावा. बघा, अतिरिक्त अतिरिक्त जी कागदपत्रे आहेत ते कोणकोणती लागणारे आहेत बघा. मार्कशीट म्हणजे मागील वर्षाची मार्कशीट, इयत्ता बारावीची मार्कशीट, उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजे वर्षाचे कुटुंबाचे उत्पन्न, I T R पगार स्लिप, पेमेंट स्लिप किंवा सरकारी अधिकृत उत्पन्न प्रमाणपत्र दर्शवणारे प्रमाणपत्र, अपंगत्व प्रमाणपत्र म्हणजे अपंगत्वाचे वैध सरकारी प्रमाणपत्र, इतर शिष्यवृत्तीचा पुरावा म्हणजे अर्जदार कुटुंब किंवा संस्थेकडून एक घोषणा जे विद्यार्थी सध्या इतर कोणतीही शिष्यवृत्ती घेत नाही याची या ठिकाणी पुष्टी करते. बघा, आधार स्किल स्कॉलरशिप योजना कार्यक्रमासाठी अर्ज प्रक्रिया. या योजनेत विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावे लागेल. बघा, या ठिकाणी एकूणच आधार कौशल्य शिष्यवृत्ती योजनेसाठी एकूणच त्याबद्दल म्हणजे एकूणच त्या योजनेबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.